नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण हापूस आंब्याची पुरी कशी करायची ते बघणार आहोत. यापूर्वी आपण पिकलेल्या केळ्यांची पुरी, लाल भोपळ्याची गोड पुरी, तिखट पुरी असे वेगवेगळे प्रकार कसे करायचे ते पाहिलेच आहेत. आज आपण हापूस आंब्याची पुरी करणार आहोत. घरातल्या साहित्यामध्ये ह्या पुऱ्या बनतात, अतिशय चविष्ट, टेस्टी. लहान मुलांना मधल्या वेळेस देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण आंब्याची पुरी करतोय. 1 कप मी इथे आंब्याचा रस, हापूस आंब्याचा रस काढून घेतलाय. आंब्याच्या फोडी केल्या आणि मिक्सरमध्ये तो बारीक फिरवून घेतला. मिक्सरमध्ये रस करताना मी त्यामध्ये 2 टेबलस्पून एवढी पिठी साखर घातलेली आहे. आंबा गोड आहे, परंतु आपण जेव्हा कणकेमध्ये तो रस मिसळतो की नाही तेव्हा त्याची गोडी थोडी कमी वाटते, म्हणून ती पिठी साखर घालायची. इथे मी 2 कप भरून कणिक घेतलेली आहे. आपण भिजवत जाता जाता बघायचं किती कणिक लागेल तेवढीच आपण कणिक घालणार आहोत. 1.5 कप, 1.75 कप, 2 कप जशी लागेल तशी आपण भिजवणार. त्यामध्ये घालण्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून एवढा बारीक रवा घेतलेला आहे. इथे मी 2 टेबलस्पून एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून एवढी साखर घेतलेली आहे. चवीसाठी आपण जसं कणिक भिजवताना मीठ घालतो तसंच पुरीमध्ये पण मीठ घालायचं आहे. अर्धा टीस्पून एवढी वेलदोड्याची पूड घेतलेली आहे. बारीक रवा आणि साखर कणिक भिजवताना घातल्यामुळे पुऱ्या छान टम्म फुगलेल्या बराच वेळ राहतात आणि पुरीला चवही छान येते, पुरी खुसखुशीत बनते. पुरीसाठी आपण कणकेचा गोळा आता बनवून घेऊया. 1 कप कणिक मी यामध्ये काढते आहे. पुढची अजून अर्धा कप कणिक मी यामध्ये काढते आहे. बारीक रवा, साखर, मीठ, वेलदोडा पूड. आता हे सगळं कोरडं साहित्य आपण मिक्स करून घेऊया. साजूक तूप घालते 1 चमचा भरून.
आंब्याचा रस घालूया. मिक्स करूया चांगलं. आपण पुऱ्यांची कणिक भिजवताना पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत. आपण पहिल्यांदा 1.5 कप कणिक घालून घेतली होती, पण अजून थोडंसं पीठ सैल वाटतंय. पुऱ्यांची कणिक आपल्याला घट्ट भिजवायची असते, त्यामुळे थोडंसं पीठ घालते. ही उरलेली कणिक पण घालूया. म्हणजे आपल्याला 2 कप कणिक बरोबर लागलेली आहे 1 कप आंब्याच्या रसासाठी. गोळा आपला भिजवून झालाय बघा. आपण एक 10 मिनिटं तो मुरवत ठेवणार आहोत. थोडंसं तूप लावून घेते. थोडंसं तूप वरच्या बाजूने लावून ठेवते आणि आपण एक 10 मिनिटं झाकून ठेवूया आणि तोपर्यंत कढईत तेल तापायला ठेवूया. आता आपण छोटे छोटे गोळे बोट्या करून घेऊया पुऱ्यांच्या. तुम्ही एक मोठा गोळा घेऊन सुद्धा एक मोठी पोळी लाटून वाटीने पुऱ्या पाडू शकता किंवा असे छोटे छोटे गोल करून एक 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 पुरी करून तळू शकता. पुरी लाटताना पीठही लावायची नाही, नाहीतर ते पीठ तेलामध्ये उतरतं. पुरी चिकटते असं वाटलं तर थोडंसं तेलाचं बोट लावायचं आणि लाटायचं. तेल तापलंय चांगलं, पुरी तळून घेऊया. मस्त टम्म फुगली बघा, काय सुंदर रंग आलाय, वा.
वा, टम्म फुगतायत सगळ्या पुऱ्या. आपल्या हापूस आंब्याच्या पुऱ्या करून अगदी तयार झाल्या आहेत. रंग काय सुंदर दिसतोय बघा आणि आंब्याचा वासही घरामध्ये खूप घमघमाट छान सुटलेला आहे. हा पदार्थ म्हणजे मुलांना मधल्या वेळेस द्यायला, त्यांच्या टिफिनमध्ये द्यायला किंवा सकाळच्या आपल्या ब्रेकफास्टसाठी सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. पौष्टिकही आहे, पोटभरीचा पण आहे. पुऱ्यांबरोबर खाण्यासाठी इथे आंब्याचं लोणचं दिलेलं आहे. आमच्या घरी शिऱ्याबरोबर सुद्धा आंब्याचं लोणचं खायची पद्धत आहे. या गोड पुऱ्या आहेत, थोडंसं मध्ये आंब्याचं लोणचं खाल्लं तर त्या पुऱ्यांची टेस्ट अजूनच छान वाटते. तुम्ही पण या पद्धतीने आंब्याच्या रसाच्या पुऱ्या करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा हापूस आंब्याच्या रसाच्या केलेल्या पुऱ्या आवडल्या असल्या, हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही आठवणीने दाबा, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेचच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.